कर्ज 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 डोक्यावर खूप कर्ज झाला आहे, काय करावे सुचत नाहीये. फक्त हा एक मिठाचा उपाय करा, त्वरित कर्ज फिटून जाईल. कर्जाने तुम्ही हैराण झाला आहात का? खूप डोक्यावर कर्ज झालं आहे, काय करावं सुचत नाहीये. त्याचबरोबर कष्ट पण खूप चालू आहे, पण कष्टाला काही मार्ग मिळत नाही, कष्टाचं फळ मिळत नाही. माता लक्ष्मी नाराज झाली तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. खूप खूप स्वागत करते. पण आता आजकालच्या सिच्युएशनमध्ये म्हणजे आपल्या आत्ताच्या जमान्यामध्ये असं कोणीही नसेल की ज्यांनी कर्ज घेतलं नसेल. प्रत्येकजण काही ना काही गोष्टींसाठी कर्ज घेतो. अगदी मग ते छोटं कर्ज असो नाहीतर मग लाखो कर्ज करोडोंचं कर्ज असो. काहींना छोट्या कर्जाची गरज असते तर मग छोटं कर्ज घेतात, नाहीतर बघा ना सरळ कुठेतरी जायचं असेल किंवा आपण आपल्या शेजाऱ्यांकडून काय म्हणतो की हा मला सवय दोन हजार रुपये देना देता का, मी तुम्हाला दोन दिवसात देतो. मग ते संमेल तीनशे रुपयेसुद्धा कर्ज आहेच, कारण ते आपण दुसऱ्यांकडून घेतलेलं म्हणून. आणि त्याचबरोबर बघा कोणी व्यवसायासाठी, जर कोणी लग्नकार्यासहित, कोणी शिक्षणासाठी, कोणी आजारपणासाठी भरपूर मोठे कर्ज पण आपण घेत असतो. लाखो करोडोमध्ये कर्ज काढत असतो. पण कर्ज काढताना आपल्याला काहीच वाटत नाही. कर्ज काढण्यासाठी जी जी प्रोसेस असते ती सगळी होऊन जाते. त्यानंतर जे काही काम असतं ते काम पण होतं, पण त्यानंतर कर्जाचे हप्ते फेडायला आपल्याला जीवावर येतं. म्हणजे आपण त्यासाठी खूप मेहनत करत असतो, पण आपल्याला मेहनतीचे फळ आपल्याला मिळत नसतं, मेहनतीचे चीज आपल्याला होत नसतं. मग ते कसं व्हावं? त्याचबरोबर बघा तुम्हाला मी आज इतका सोपा आणि इतका छान उपाय सांगणार आहे. उपाय खरंच म्हणजे खूप भक्तांनो हा उपाय केला आहे आणि नक्कीच त्यांनी त्यांचं दोन महिन्यात लाखो करोडोंचं कर्ज फिटलेलं आहे. बघा तुम्ही आपल्या चॅनलवर खूप स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि त्याच व्हिडिओखाली मला खूप कमेंट होते की ताई आम्ही पण खूप कर्जामध्ये बुडालो आहे, आम्हाला पण सेवा सांगा, उपाय सांगा. सेवा तर मी सांगितलेलीच आहे, तुम्ही ती सेवा करा, त्याने पण तुमचे कर्ज नक्कीच दूर होईल. त्याचबरोबर आपण जो उपाय सांगणार आहोत हा उपाय तुम्ही करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त सेवा आणि उपाय करूनच तुमचं कर्ज दूर होणार नाही, पण तुम्ही जी काही तुमची मेहनत आहे, कष्ट आहे ते चालूच ठेवा. पण तुमच्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची साथ जी हवी असते ना ती या सेवेला आणि उपायाने आपल्याबरोबर मिळत असते. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे, कारण की कष्ट करणं हा दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, देव आपल्याला मदत करतो जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हाच देव आपल्याला मदत करतो. त्यामुळे तुम्ही कष्ट तुमचे चालू ठेवा, प्रामाणिकपणे कष्ट करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्याची काम आहे. हे उपाय आणि सेवा करेल, अगदी साधा सोपा उपाय आहे. त्याआधी तुम्हाला मी सांगते बघा, जेव्हा आपण एखाद्याचं कर्ज घेतो ना तर ते कर्ज मंगळवारी कधीच घेऊ नका.
मंगळवार हा असा वार आहे जेव्हा आपण मंगळवारी जर कर्ज घेतलं तर ते कर्ज फेडणं आपल्याला खूप प्रमाणे अशक्य होऊन जातं. त्यामुळे मंगळवारी कर्ज घेऊ नये. पण बघा, जर मंगळवारी एखादे कर्ज आपण फेडलं म्हणजे एखादं कर्ज जर आपण फेडलं तर नक्कीच इथून पुढे जे काही हप्ते असतील किंवा मंगळवारी एखाद्या समोरच्या व्यक्तीला आपण पैसे दिले कर्ज फेडण्यासाठी तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते. त्याचबरोबर गुरुवार गुरुवारी तुम्ही कर्ज घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही गुरुवारी कर्ज घेतलं तर नक्कीच तुम्ही ते निर्विघ्नपणे फेडू शकाल. तुम्हाला कर्ज फेडण्यामध्ये कोणतीही आर्थिक संकट तुमच्यावर येणार नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही गुरुवारी कर्ज फेडलं तर अतिशय उत्तम. गुरुवार आणि मंगळवार हे दोन वार लक्षात ठेवायचे. पण बघा, आजचा जो उपाय आहे ना हा आपल्याला बुधवारी करायचा आहे. तुम्ही घेतला आहे तर ते कर्ज फेडण्यासाठी नक्कीच काहीतरी घडेल. तर बघा, आता हा जो उपाय आहे ना हा आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. आता माता लक्ष्मी आणि मीठ यांचं खूप जुना संबंध आहे असं आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. कारण माता लक्ष्मी समुद्रमंथनातून आलेली आहे आणि समुद्रमंथनामध्येच मीठ तर बनतं. समुद्रमंथन समुद्रच माता लक्ष्मीचं माहेरघर म्हणून देखील ओळखलं जातं. आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर बघा मिठाचा उपाय करायचा आहे. आता उपाय कसा करायचा ते सांगते. त्याआधी उपाय कोण करू शकतो? जर तुम्ही कोणाला कर्ज दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही कोणाला कर्ज दिलं असेल आणि तो व्यक्ती तुमचं कर्ज परत रिटर्न पैसे करत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून बरोबर तुम्ही कोणाकडून तरी कर्ज घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला रिटर्न करायचं आहे, तरीही तुमची मानसिकता पाहिजे, पण ते पैसे रिटर्न करायचे अशा वेळेस तुम्ही हे हा उपाय करू शकता. आणि त्याचबरोबर तुमचे जे काही प्रामाणिक प्रयत्न असेल, कष्ट असेल ते तर तुम्हाला चालू ठेवायचेच आहेत. चला तर मग साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कसा उपाय करायचा ते सांगते. तुम्ही कर्ज घेतलेला असेल तरी उपाय करायचा आहे आणि दिलेला असेल तरी हा उपाय करायचा आहे. आपल्याला काचेची बॉटल किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. अगदी छोटी अगदी मोठी कोणतीही मीडियम आपल्याला काचेची बरणी किंवा काचेची बॉटल घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण बरणी किंवा बॉटल भरून मीठ टाकायचे. आता मीठ आपलं मीठ कोणतं, आपल्या घरामध्ये आपण जे भाजीसाठी मीठ वापरतो ते मीठ नाही, तर बघा असं जाडसर मीठ असतं, ते मीठ आपल्याला त्यात टाकायचं आहे. जाडं मीठ घरामधलं नाही, आपल्याला त्यासाठी विकत मीठ आणायचं आहे. पूर्ण ते बॉटल काचेची बॉटल भरेपर्यंत बरणी भरेपर्यंत आपल्याला मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर त्यावरती आपल्याला तीन हिरव्या विलायच्या ठेवायच्या आहेत. तीन हिरव्या मिरच्या त्या मिठावर ठेवायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा पांढरे फूल, कोणतंही पांढरं फूल तुम्हाला चाफ्याचं किंवा बघा पांढरी फुलं तुम्हाला रुई मिळतील. अतिशय उत्तम रुईची जर तुम्हाला पांढरी फुलं मिळाली तर नक्कीच तुम्ही तुम्ही जो काही तुम्ही उपाय करताय ना तो शंभर टक्के नाही शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळेल. पांढरं फूल त्यावरती ठेवायचं आहे. आता बघा, काचेची बरणी घेतली, त्यात मीठ टाकलं, मिठेवरती काचेची बरणी भरून त्याबरोबर तीन विलायच्या ठेवल्या, एक पांढरं फूल ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला ती बरणी देवघरासमोर ठेवायची. त्यावर आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे. उजवा हात बरणीवर ठेवला आणि उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. कर्ज फेडण्यासाठी सगळ्यात प्रभावी जर कोणता मंत्र असेल तर तो आहे धुमावती मंत्र. आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. त्या बरणीवर बॉटलवर आपल्याला उजवा हात ठेवायचा आहे आणि धुमावती मंत्र हा एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे. धुमावती मंत्र कोणता आहे तोही तुम्हाला मी सांगते. ओम धूम धूम धुमावती स्वाहा. तुम्हाला हा मंत्र देखील डिस्क्रिप्शनमध्ये देईल बघा. ओम धूम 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 धुमावती स्वाहा हा धुमावती मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जी काही बॉटल किंवा बरणी घेतली आहे त्याला झाकण लावायचं नाही. पांढरं सफेद पा वस्त्र घ्यायचं आणि त्या वस्त्राने त्यात जे काही तोंड असेल त्या बरणीचं ते आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. त्याच्या आधी त्या बरणीतलं थोडंसं मीठ आणि एक विलायची आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही आपण ती बरणी आहे ती सफेद वस्त्राने पॅक करायची आहे आणि ती बरणी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी असते, म्हणजे आपण जिथे आपले पैसे साठवतो तिथे ती बरणी आपल्याला ठेवायची आहे. आता बाजूला काढून घेतलेलं एक विलायची आणि थोडंसं मीठ, त्यातलं काय करायचं आहे तर एका छोट्याशा कागदामध्ये किंवा लाल कलरच्या कपडामध्ये तुम्ही ते मीठ आणि वेलची बांधून ते मीठ बांधून घ्यायचं आहे आणि ती जी पुन पुरचुंडी असेल ते तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायचे आहे कायम. म्हणजे स्त्री असेल किंवा तुम्ही पुरुष असेल तर तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पुरुषांनी पॉकेटमध्ये ती कंटिन्युअसली तुम्हाला जवळच राहील अशा ठिकाणी ती पॉकेटमध्ये ठेवायची आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करून बघा. त्याचबरोबर बघा, जेव्हा आपण ती काचेची बरणी बॉटल पूर्ण पॅक करतो तेव्हा आपल्याला त्यावरती धूप दीप ओढायचा आहे आणि रोज संध्याकाळी रोज संध्याकाळी आपल्याला सहा सात चार नंतर जेव्हा संध्याकाळी आपण दिवाबत्ती करतो सहा नंतर त्या टायमिंगला ती बरणी काढून धूप दीप ओवाळून त्याबरोबर रोज संध्याकाळी आपल्याला एकशे आठ वेळेस धुमावती मंत्र म्हणायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे ही. तुम्ही अगदी दोन ते तीन महिने करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो काही रिझल्ट आहे ना तो बघायला मिळेल. तुम्हाला तो धुमावती मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्कीच तो मंत्र बघून त्या आणि साधी सोपी सेवा आहे, तुम्हाला जी पुढे सांगितली ती जवळ पुढी जवळ ठेवायची आहे आणि जो काही बरणी बॉटल आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हा उपाय करून बघा, खूप स्वामी भक्तांनी खूप लोकांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे. नक्कीच तुम्ही पण खूप कर्जामध्ये बुडाला असाल तर नक्कीच ही सेवा करून बघा आणि त्याचबरोबर तुमचे जी काही कष्ट, तुम्ही जी काही मेहनत करताय ती प्रामाणिकपणे चालू ठेवा. नक्कीच तुमच्या कष्टाला नशिबाची साथ या उपायामुळे मिळणार आहे.
अगदी छोटीशी माहिती होती, कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. हा उपाय नक्कीच करून बघा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं भरपूर अशी सेवा स्वामी समर्थांची करा. श्री स्वामी समर्थ.